बाद में चौधरी बैठो।
आजच्या या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ द्वारे आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती व्याख्यानमाला यासाठी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री देवीदास गोळीस्वारजी, माजी प्राध्यापक पी डब्ल्यू एस महाविद्यालय नागपूर, अतिशय उत्तम अशा प्रकारचं व्याख्यान थोड्या वेळ अगोदरच या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे.
गुंडावाला।
या कार्यक्रमासाठी नियोजित असलेल्या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर माधवी खोडे चौरे मॅडम, कार्यकारी कुलगुरू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकल्या नाही. शिवाय डॉक्टर सुभाष कोंढावर सर, प्रकुलगुरू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, हे दोघंही एका दुसऱ्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असल्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही आणि त्यामुळे ही संधी एक अधिष्ठाता नागपूर विद्यापीठ या नात्याने माझ्यावर आली. मी सरांचा व्याख्यान या ठिकाणी अविरत ऐकत होतो. जवळपास पावणे दोन तास सर या ठिकाणी बोलत बोलले आणि खऱ्या अर्थाने आज आपल्याला उद्देशिका जी आहे, संविधानाची उद्देशिका, भारताचा विजन प्रलेख अशा प्रकारचा जो काही शब्दप्रयोग आपण केलेला आहे, आज बघायला आपण ऐकत होतो की उद्देशिका ही संविधानाची आत्मा आहे आणि खऱ्या अर्थाने त्या आत्माला एक रूप देण्याचं काम सर आपण त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी, फिलॉसॉफी सगळं सांगून आम्हाला या ठिकाणी ज्ञान आपण केले, ज्ञानार्जन आपण या ठिकाणी केले, त्याबद्दल विद्यापीठाच्या वतीने मी आपले या ठिकाणी आभार मानू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विजन होता, त्या पाठीमागे त्यांची जी पार्श्वभूमी होती, एक एक शब्दाचा अर्थ सरांनी या ठिकाणी सांगितलं आणि कशा पद्धतीने या विविधतेने नटलेल्या राष्ट्रासाठी ते उपयोगी आहे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून ज्या कोणी लोकांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला असेल, मात्र बाबासाहेब आंबेडकरांना आपण ज्या पद्धतीने आर्किटेक्ट ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणतो ते असंच नव्हे, कारण त्या पाठीमागे नुसतं शब्द नाही, भाव आहे आणि तो जो भाव आहे तो सर्व लोकांना उद्देशून आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आजच्या या व्याख्यानाला सरांनी ज्या पद्धतीने आपल्या समक्ष मांडलं ते खरोखरच या ठिकाणी प्रशंसनीय आहे असं मी या ठिकाणी म्हणतो म्हणून मानू इच्छितो. शिवाय देशाला आज स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक वर्ष झालेले आहेत आणि अशा वेळेला आपण पुन्हा एकदा या विषयावर आवर्जून एक सुज्ञ नागरिक म्हणून सर्व या विषयावर वारंवार आपण व्याख्याने आयोजित करतो, आयोजित करतच नाही तर त्याची पार्श्वभूमी आपण समजण्याचा प्रयत्न करतो आणि अधि अधिकाधिक तो कशा पद्धतीने संयुक्तिक राहील आजच्या कालखंडाशी याचीही आपण या ठिकाणी मीमांसा केले, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. खरं तर We the people of India अशा प्रकारची सुरुवात ज्या पेजमधून झालेली आहे. एक छोटासा अशा प्रकारचं ते प्रास्ताविका आहे आणि त्यावर आपण पावणे दोन तासापर्यंत अशा प्रकारचं व्याख्यान द्यावा हे खरोखरच मला तरी ॲक्च्युली या ठिकाणी अपेक्षा नव्हती. एवढ्या सखोल पद्धतीने सर आपण हा विषय सुज्ञ लोकांच्या समोर या ठिकाणी मांडणार, पण त्यासाठी विद्यापीठासारखा जो प्लॅटफॉर्म आहे खरोखरच तो अतिशय महत्त्वाचा आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून आपण सुरुवात केलेली होती की देशाचा निर्मितीपासूनचा जो काही कालखंड आहे, म्हणजे स्वातंत्र्योत्तर कालखंडात आपण कसे होतो, गरीब राष्ट्र होता, निरक्षर लोक होती, अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी पुढील कालखंडाचा जो काही रोडमॅप तयार केलेला होता, मेकिंग ऑफ the नॅशनपर्यंत जो काही त्यांचा जो प्रवास आपण या ठिकाणी पाहतो आहोत, खरंच तो अतिशय महत्त्वाचा मला या ठिकाणी वाटला. आपण एका एका शब्दाची फोड केली, म्हणजे संविधान निर्माता निर्मात्यांनी ज्या पद्धतीचं उद्दिष्ट त्या कालखंडात ठेवलेले असेल, खरं तर आज खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांच्या पुढे आपण या ठिकाणी प्रस्तुतीकरण करून त्यात त्याचा यथोचित अशा प्रकारचा अर्थ सांगून आम्हाला खरोखरच आपण उपकृत केले, याबद्दल मी आपले आभार मानू इच्छितो. विविध प्रकारचे दाखले आपण या ठिकाणी दिले, विविध प्रकारचे उदाहरणं, कलम, अनुच्छेद या सगळ्यांचाच उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि आपल्याला मी सांगू इच्छितो की सरांचा परिचय ऐकताना डिबेट्स जे आहेत कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमधले, त्यांचा मराठीमध्ये अनुवाद करण्याचं कार्य सरांनी केलेलं आहे आणि बहुतेक ते दहा खंडात, आणि त्यामुळे ते दहा खंड जे आहेत म्हणजे पूर्वी इंग्रजीमध्ये राहिले असतील, हिंदीमध्ये असतील, त्यांचा अनुवाद मराठीमध्ये करून समाजाची एक सेवाच सरांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचा कार्यकक्षेमध्ये ते आज आहेत, ते आपण नक्कीच वाचण्याचा पुढील कालखंडात प्रयत्न करावा. ज्या दाखल्यांचा सर या ठिकाणी उल्लेख करत होते त्या डिबेट्समध्ये त्यांनी त्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एका एका शब्दाची फोड त्यांनी ज्या पद्धतीने केलेला आहे त्याचा अर्थ आपल्या सगळ्यांना सांगितलेला आहे. आणि अशा पद्धतीने एक राष्ट्राची उभारणी करण्यासाठी तो एक एक शब्द किती महत्त्वाचा होता त्याची महत्ता सरांनी या ठिकाणी आपल्या पुढे सांगितलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे उपकार आपल्यावर आहेत त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचं म्हणजेच अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल आपण बोलले सर, पण त्याच वेळेला Doctor Babasaheb Ambedkar dare to speak before the British government. दरवेळेला त्यांनी वेगवेगळे दाखले त्याही संदर्भात आपण दिले की कसे इंग्रजांच्या राजवटीत सुद्धा ते गुलामासारखे वागले नाही आहेत, त्यांनी उत्तरं दिलेली आहेत, प्रतिरोध केलेला आहे आणि अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे नाईन्टीन हंड्रेड ट्वेंटी एट सारख्या वर्षी इंग्रजांना इथून चले जावं अशा प्रकारचं जर कोणी त्यांना म्हटलं असेल, समजा नाईन्टीन हंड्रेड थर्टीमध्ये राऊंड टेबल कॉन्फरन्सचा सर या ठिकाणी दाखला देत होते. ते अतिशय महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणी मला वाटते. अनेक प्रकारचे इफ्स अँड बट्स या ठिकाणी होते, त्या सर्वांचेच आपण या ठिकाणी उत्तर दिलेले आहात. आणि म्हणून मी संपूर्ण या व्याख्यानाला पुन्हा या ठिकाणी परत आपल्या समक्ष आणू न इच्छिता सरांचे या ठिकाणी विद्यापीठाच्या वतीने, माननीय कुलगुरूंच्या वतीने, माननीय प्रगुरुगुरूंच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो. आणि असेच आपण पुढेही आमच्या विद्यापीठामध्ये यावं आणि व्याख्यानं द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी परत एकदा श्री घोडेस्वार सरांचं सरांचं हे उद्देशिकावरचं जे भाषण आहे ते आवर्जून ऐकावं असं आहे. या निमित्ताने विद्यार्थ्यांना नक्कीच उद्देशिका कशी अभ्यासली पाहिजे आणि उद्देशिका कशी आहे हे सखोल कळायला मदत होईल. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा, आभार. आभार व्यक्त करण्यासाठी मी डॉक्टर विजय खंडाळ यांना आमंत्रित करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती व्याख्यानमालेसाठी आपणास अध्यक्ष म्हणून लाभलेले विद्यापीठाचे माननीय डॉक्टर श्यामराव कोरट्टी, प्रभारी अधिष्ठाता, मानवविज्ञान विद्याशाखा, समारंभाचे प्रमुख अतिथी आमचे मार्गदर्शक माननीय श्री देवीदासजी घोडेस्वार सर व उपस्थित सर्व मान्यवर, माननीय कुलपतींच्या दान निधीमधून साकारलेल्या व्याख्यानमाले अंतर्गत दरवर्षी विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते. आजच्या व्याख्यानमालेचे वक्ते श्री देवीदास घोडसवार सर, माजी प्राध्यापक, पी डब्ल्यू एस महाविद्यालय नागपूर यांनी संविधानाची उद्देशिका भारतीय विजन प्रलेख या विषयावर आपले प्रगल्भ विचार मांडण्याकरिता विद्यापीठाचे निमंत्रण स्वीकारून आपल्या सर्वांचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचा मनस्वी आभारी आहे. समारंभाचे अध्यक्ष विद्यापीठाचे माननीय डॉक्टर श्यामराव कोरट्टी, अधिष्ठाता मानवविज्ञान विद्याशाखा यांचे सुद्धा मी हार्दिक आभार व्यक्त करतो. विद्यापीठाचे निमंत्रण स्वीकारून आजच्या व्याख्यानमालेला उपस्थित राहिल्याबद्दल विद्यापीठाचे प्राधिकरणाचे सदस्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू व सर्व निमंत्रित श्रोत्यांचे मी विनम्रपणे आभार व्यक्त करतो. या व्याख्यानमालाचे सूत्रबद्ध संचालन केल्याबद्दल डॉक्टर अमृता इंदुरकर यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी सहयोग दिला त्या सर्वांचे मी कृतज्ञता व्यक्त करतो व माननीय अध्यक्षाच्या अनुमतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो व सर्वांचे पुनश्च आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchhal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.